नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण पाहतात Yash Academy. इयत्ता 11वी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रक्रिया 2025-26 ही सुरू आहे. यातला पहिला टप्पा म्हणजे इन हाऊस कोटा, अल्पसंख्याक कोटा, मायनॉरिटी कोटा म्हणजे कोटा अंतर्गत प्रवेश हे 12 जून 2025 ते 14 जून 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होते. म्हणजे आज संध्याकाळी 5 वाजता प्रवेश देण्याची प्रक्रिया पूर्णतः बंद झालेली आहे, बरोबर आहे. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या शाळा व्यवस्थापनांच्याकडं या रिक्त जागा असणाऱ्या आहेत त्या रिक्त जागा प्रत्यार्पित करणं म्हणजे सरेंडर करणं यासाठी त्यांनी कालावधी दिलेला आहे. तो कालावधी म्हणजे 14 जून 2025 रोजी संध्याकाळी 5 ते रात्री 12 वाजेपर्यंत असणारा आहे. आता इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे की राखीव जागा ज्या असणार आहेत, कोटा अंतर्गत राखीव जागा अंतर्गत जे विद्यार्थी प्रवेश अर्ज ज्यांनी भरलेला आहेत परंतु त्यांना उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही, आता नेमकं मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं? कारण आत्तापर्यंत साधारणपणे 60 एक हजार विद्यार्थ्यांचीच फक्त ॲडमिशन झालेली ही दिसत आहेत साधारणपणे. त्यामुळं जवळजवळ 2 लाखाच्या पुढं हे विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळं राहिलेल्या विद्यार्थ्यांनी खचून न जाता आपण येत्या 27 जूनपासून ते 3 जुलैपर्यंत पुन्हा प्रवेश अर्जाचा भाग 2 हा तुम्ही भरू शकता. अप्लाय फॉर कोटा करताना ज्यावेळी तुम्हाला महाविद्यालयाची नावं दिसतील त्यावेळी तो प्रेफरन्स देत असताना त्या महाविद्यालयाचा कट ऑफ देखील तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. तो बघूनच तुम्ही प्रेफरन्सेस ठरवून मगच तो प्रेफरन्स फॉर्म तुम्हाला भरावा लागणारा आहे. आता यामध्ये आणखीन एक गोष्ट जी विद्यार्थ्यांना माहीत असायला पाहिजे की मॅनेजमेंट कोटा असू दे किंवा इन हाऊस कोटा असू दे, यांच्या बाबतीमध्ये सर्वसाधारण नियमित दुसऱ्या फेऱ्यांपर्यंत प्रवेश द्या म्हणून त्यांनी सांगितलं आहे, म्हणजे देण्यास मुभा आहे. मात्र त्याच्या पुढच्या ज्या काही फेऱ्या होणाऱ्या आहेत त्या फेऱ्यामध्ये त्यांच्याकडं असणाऱ्या ज्या काही रिक्त जागा असणाऱ्या आहेत त्या मात्र सरेंडर किंवा प्रत्यार्पित करण्यासाठी सांगितलेलं आहे, म्हणजे कॅप राऊंडला त्या द्यायच्या आहेत. अल्पसंख्याक कोट्याच्या बाबतीमध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की सर्वसाधारण नियमित तिसरी फेरी किंवा तिसऱ्या फेऱ्या संपेपर्यंत तुम्ही प्रवेश देऊ शकता. त्यामध्ये पण त्यांनी असं वेगळं म्हटलं की बाबा पहिल्या फेरीला काही रिक्त असतील तर तुम्ही सरेंडर करायच्या का नाही ते ठरवायचं, पण समजा दुसऱ्या फेरीला अर्ज आलाच तर मग मात्र त्याला प्राधान्यानं तुम्हाला प्रवेश द्यावा लागणार आहे. या अशा काहीतरी अटी आहेत. यामध्ये सतत बदल होत आहेत, रिजिडिटी कुठं दिसना झाली, फ्लेक्झिबिलिटी इतकी आहे की कुणालाच काही त्यातलं कळेनासं झालेलं आहे. परंतु अतिशय महत्त्वाची बाब ही पालक आणि विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवणं मला महत्त्वाचं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी काढलेला आहे. ही गोष्टही आपण इतरांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.